तुम्ही आत्ता म्हणालात की दोन हजार बावीसमध्ये प्रदर्शित झालेल्या चित्रपटांतून तुमची अ, मोठ्या पडद्यावरची पुन्हा नवी नवी इनिंग सुरू झाली. तर मधल्या काळात तुम्ही मालिकांमध्ये आम्हाला दिसलात, मोठ्या पडद्यापासून थोडं लांब होतात, तर याचं काही खास कारण वगैरे होतं का?
माझ्या कणा असलेल्या भूमिकाच नव्हत्या. कधीतरी एक दिवसाची भूमिका, दोन दिवसांची आणि दहा दिवसांची भूमिका असेल तर तर एक तर प्रोड्युसर माझ्याकडे आले, डायरेक्टर आणि प्रोड्युसर, ते मला म्हणाले की मी स्टोरी ऐकवायला येतो वगैरे. तर मी तयारीने उभी राहिले वगैरे आणि त्यांनी मला सांगितलं की तुम्ही अमेरिकेवरनं येता. अच्छा. त्याच्यानंतर ते शांतच झाले. मी म्हटलं अहो अमेरिकेवर तुम्ही हिरोच्या आई असता, बर पुढे मी विसरलो. म्हटलं काय तुम्ही
जे जेटलॅग झाला असेल त्यांना अमेरिकेवरनं येईपर्यंत, मग विसरणार ना माणूस. काय तुम्ही वर्षाजी.
विसरला तुम्ही? म्हणजे तुम्ही दिग्दर्शक आहात ना, तुम्ही निर्माते आहात, तुम्हाला बघून मी नर्वस झालो मॅडम. अहो पण स्टोरी कशी तुम्ही विसरू शकता? तुमची स्टोरी आहे. मी अमेरिकेवरून येऊन करते काय, तेच ते विसरले. त्यामुळे अशा जर भूमिका माझ्या वाटेला आल्या मी काय करायचं? म्हणजे मी पैशांसाठी त्या भूमिका करायच्या का? म्हणजे ऑफकोर्स पैसा हा सुद्धा एक इम्पॉर्टंट फॅक्टर आहे, because this is my profession, this this is I don't work for bread and butter जरी असलं तरीसुद्धा yes I do work for bread and butter also. त्यामुळे पण असं नाही ना, असं अशा पद्धतीने नाही. मग एक तर प्रोड्युसर त्याच्याही पुढे एक पाऊल, तुम्ही खूप यंग वाटता, त्यामुळे मला सोळा वर्षांच्या तुम्ही कॉलेजमध्ये जाता. म्हटलं अहो वाटते ठीक आहे, पण मी सोळा वर्षांची मला भूमिका देऊ नका तुम्ही, माझ्या वयाला शोभेल अशी भूमिका मला नाही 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 तुम्हाला हे करावं लागेल, तुम्ही कॉलेजमध्ये जा. म्हटलं नाही हो, दोन वेळा वगैरे घालून मी कॉलेजमध्ये तसलं मी करणार नाही. आणि हे अर्थात आठ वर्षापूर्वीची गोष्ट सांगते मी तुम्हाला, पण तेव्हाही मी ती ॲक्सेप्ट केली नाही.
हं.
भव्य सेट्स, भव्य कॉस्ट्यूम, सुंदर सुंदर, पण कंटेंट, कंटेंटचं काय, तर कंटेंट मला मिळाला नाही म्हणून मी भूमिका केल्या नाही. मला बरेच जण विचारले तुम्ही रिटायर झालात का? म्हटलं हो मी रिटायर झाले, कारण मला कंटाळा यायचा, मग संताप यायचा. हो मी संन्यास घेतलाय. ट्रेनमध्ये तुमचे पिक्चर येतात म्हणून मी चित्रपट संन्यास घेतलाय. तो संन्यास घेतला जबरदस्ती, कारण रोलच नव्हते. मग रोल नसले, एकदा मला भक्ती बर्वे भेटल्या ट्रेनमध्ये. एक होता विदूषकचं शूटिंग करायला आम्ही कोल्हापूरला जात होतो. म्हटलं भक्तीताई तुम्ही असं करायला पाहिजे, तर रोलच नाही, कुणी विचारतच नाही ग मला, असं कसं होईल? भक्ती बर्वेना कुणी असं विचारत नाही? नाही ग, तुला खरं वाटत नाही आहे? म्हटलं नाही खरं वाटत मला. जाने भी दो यारासारखा पिक्चर तुम्ही केला आहे हिंदीमध्ये आणि तुमच्या वाट्याला असे रोल येऊ नयेत, ती फुलराणी तुम्ही केले नाही येत आहेत, सत्य सांगते मी तुला. तर आज मला ते खरं वाटतंय.
नाही आणि खूप कलाकारांच्या बाबतीत तसं होतं वर्षाजी. शोकांतिका आहे.
शोकांतिका म्हणजे पडद्यावर मी अनेक रोल बघायची, हा मी करू शकले असते, मग हा रोल मी का नाही केला?
चांगल्या चांगल्या कलाकारांना म-
आणि हा रोल माझ्याकडे का आला? मग त्याला मला नाही म्हणावंच लागलं. भले मी चित्रपटातून दूर गेले, मला त्याची खंत नाही, पण आज आता पिक्चर चालणं न चालणं आपल्या हातात नाही आहे.
हं.
ते सगळं परमेश्वराच्या हातात आहे, रसिकांच्या हातात आहे. ती नाडी नाडी जुळली पाहिजे, ती नाडी तुम्हाला सापडली पाहिजे वगैरे वगैरे जे काय म्हणतात. पण निदान चांगला पिक्चर करणं आपल्या हातात आहे. तो मी केला. मध्ये मी कोकणी पिक्चर केले, ते तुमच्यापर्यंत पोचले नाही. Let me tell you की माझी मातृभाषा कोकणी आहे. माझी खूप इच्छा होती की मी कोकणी पिक्चरमध्ये योगदान दिलं पाहिजे, पण तसेही रोल माझ्या वाट्याला आले नाहीत. पण आला हॅरी फर्नांडिस म्हणून एक आहे डिरेक्टर, थोडंसं विषयांतर करते If you don't mind, म्हणजे सांगते.
हं, हं, हं. नाही, नाही. I don't mind.
तर ती माझ्या मातृभाषेचं जावई नंबर वन त्याचं नाव, आणि बँडकार असे दोन पिक्चर मी केले. त्याचा आम्ही प्रीमियर दुबईला केला. इस्रायल, दुबई, बहरेन सगळीकडे, मँगलोर, मँगलोरियन भाषेत केला, कोकणी गोव्याच्या कोकणीत केल्या, दोन्ही मी डब केले. तर हे मी खूप छान रोल केले, पण ते अमराठी म्हणजे जे कोकणी बोलत नाही त्यांच्यापर्यंत पोचले नाही. तुमच्यापर्यंत कसे पोचणार ते? त्यामुळे ते मी केले. मी म्हटलं ते मला आनंद देऊन गेलेत ना, ते पिक्चर मी करेन. पण marathi पिक्चर मी फार मोजके केले आहेत, पण जे केले ते दुर्दैवाने चालले नाहीत. फॉर एक्झाम्पल कॅपुचिनो नावाचा चित्रपट केला, थोडं तुझं थोडं माझं हा चित्रपट केला, नंतर हुतुतू नावाचा चित्रपट केला, ज्याचा मला दोन हजार पंधरामध्ये बेस्ट विनोदी अभिनेत्री म्हणून मिळालं, पण ते लोकांपर्यंत नाही पोचले. पण हा चित्रपट पोचेल अशी मला आशा आहे, अपेक्षा आहे, कारण तो प्रत्येक मर्दानी नारीचा चित्रपट आहे, प्रत्येक कुटुंबाने बघण्यासारखा चित्रपट आहे. आजकाल असे किती चित्रपट असतात जे आपण सहकुटुंब सहपरिवार बघू शकतो. ऑफकोर्स मराठीमध्ये आहेत, नाही असं म्हणत नाही मी, पण तरीसुद्धा असा समाधान देणारा, हो मला असं व्हायला पाहिजे, मेसेज पण देणारा असा हा चित्रपट आहे.
पण त तशी भावना निर्मात्याची पण पाहिजे, की आपलं फिल्म आता माझ्याकडेही नंतर लॉकडाऊन नंतर एक जण आले होते. ते स्क्रिप्ट वाचल्यानंतरच मी अ, हे के केलं. अ, तू माझ्या डोक्याचं दही करू नको. ग गव्हाला कोंब येतात तसे तुला कोंब आलेत का?
<laughs>
असे डायलॉग आहेत त्याच्यामध्ये.
आई ग देवा देवा.
मी म्हटलं हे कुणी लिह लिहिलंय? मग ते म्हणाले नाही, नाही सांगतो, सांगतो, सांगतो वगैरे. आणि मग हे आर्टिस्ट आम्ही फायनल केलेले आहेत. म्हणजे जे चलतीतले आहेत ते त्यांना हवे असतात. पण क क मी म्हटलं काय हो हे कथा काय नाही आहे. ह्या लोकांनी हो म्हणाले तुम्हाला. हो, हो म्हणाले आम्ही त्यांना पैसे अ, दिलेले आहेत वगैरे. तुम्ही अ, हे करा. म्हटलं मी नाही हे करणार.
आणि ज्या पद्धतीने महेश टिळेकरांनी त्याचं प्रमोशन केलेलं आहे, ते विषयाला धरून केलेलं आहे, हे मला आवडलं. की कुठून कुठून तळागाळातून त्यांनी त्या बायका म्हणजे स्त्रिया महिला शोधून काढल्या. कसं केलं असेल, ही रेकी त्यांनी कशी केली असेल. आता तो आमचा जो सुनीता पवारचा जो व्हिडिओ आहे त्याला आज सात आठ लोक बघतायत. हे काही गंमत आहे का? दर दोन दिवसांनी, दर पाच मिनिटाला मला त्याचा ते पाठवतात, असं डोळ्यात पाणी आलं, तसं डोळ्यात पाणी आलं. मग ती बाई कुठे असते, काय असते, हे कसं, हे हवा हवाई, आणि असं कुठून शोधून काढलं त्यांनी हे, एवढी ही मेहनत.
आणि सिनेमाच्या एंडला पण आम्ही प्रत्येक शहरातल्या अशा फूड स्टॉल महिला आहेत.
त्यांचे फोटो त्यांच्या नावासकट दिलेले आहे, की कुठेतरी त्यांना एक सन्मान मिळावा आणि आपलं नाव एक सिनेमात आलंय तेवढंच अ, हे आमच्याकडनं त्यांना.
आणि मी हे काहीतरी एक म्हण आहे ना, ती तिथे मी पाणी काढेन तसं लात मारेन तिथे पाणी, तसं त्यांचा जिद्दी स्वभाव आहे. ते एकदा मला म्हणे मी जॅकी चॅनला बोलवणार आहे.
हं.
मी म्हटलं बोल बोलव ना तुम्ही, तुम्ही काहीही कराल,
<laughs>
बोलवाल तुम्ही. अक्षय कुमारला त्यांनी ते घेऊन केल्या, जयाप्रदाला.
माझ्या marathi फिल्ममध्ये अक्षय कुमारनं दोन